आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बायको माहेरी गेल्याने नवऱ्याने एसटीच्या काचा फोडल्या, बुलडाण्याच्या संग्रामपूर तालुक्यातील वानखेड गावातील घटना. एसटी बसचा काच फोडल्या प्रकरणी एका इसमाविरुद्ध तामगाव पोलिसात गुन्हा दाखल. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड गावात एक अजब प्रकार घडला आहे. शेगाव ते वानखेड येथे शेगाव आगाराची एसटी बसच्या काचा फोडल्या. पत्नी माहेरी गेल्याच्या रागातून एका व्यक्तीने एसटीच्या काचा फोडल्या आहेत. माथेफिरूची पत्नी जवळपास पंधरा वर्षांपूर्वी त्याला सोडून माहेरी गेली होती. त्यानंतर त्याने पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्याने अनेकदा पोलिसांकडे निवेदनही दिले, मात्र बायको काही सासरी आली नाही. अखेर आज संतापलेल्या व्यक्तीने एसटीच्या काचा फोडत पोलीस प्रशासनाकडे आपली पत्नी परत आणावी अशी विनंती केली. प्रकाश पिंजरकर असे त्या व्यक्तीचे नाव आहे. या व्यक्तीचे पत्नीशी भांडण झाले होते. कडाक्याचे भांडण झाल्यानंतर ही महिला माहेरी निघून गेली. पंधरा वर्षांपूर्वीच महिला माहेरी निघून गेल्याची माहिती आहे. प्रकाशने अनेकदा पोलिसांकडे निवेदन दिले होते, पण पत्नी काही घरी परत आली नाही. अखेर आज प्रकाशचा संताप अनावर झाला. प्रकाशने संतापाच्या भरात एसटीच्या काचा फोडल्या. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथे आज एक एप्रिल रोजी सकाळी शेगाव वानखेड एसटी बसचा मागील काच फोडल्या प्रकरणी एका इसमाविरुद्ध तामगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर इसमाची घरगुती कारणामुळे मानसिक स्थिती बरोबर नसल्याची माहिती मिळाली आहे. शेगाव वानखेड या बसच्या मागच्या काचा फोडल्या आणि बसचे नुकसान केले. तसेच पोलीस प्रशासनाने पत्नीला परत आणावी अशी विनंती केली. सध्या ही बस वानखेड गावात थांबली असून पोलीस अद्याप घटनास्थळी दाखल झाले आहे. या प्रकरणानंतर परिसरात खळबळ उडाली आहे. गावकऱ्यांमध्ये चर्चेला उधाण आलं आहे. यावर प्रशासन काय निर्णय घेणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. शेगाव आगारातील बस एम एच चाळीस एन सत्याऐंशीशे सोळा शेगाव वानखेड शेगाव वानखेड ग्रामपंचायत समोर गाडी परत शेगाव जाण्याकरिता वळवून ग्रामपंचायत समोर लावली असता बसच्या मागील बाजूचा फोडल्याप्रकरणी तामगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आम्ही वानखेड या गावामध्ये बस आणली असताना एक व्यक्ती प्रकाश पिंजरकर तो आला आणि त्याने मागच्या त्या बसचे दोन्ही काच हातोडीने फोडले आणि तो आम्हाला म्हणाला की मला न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही, आता तरी मला न्याय मिळेल. परंतु असं जर होत राहिलं तर आमच्या जीविताला हानी पोहोचेल. अशामुळे जोपर्यंत पोलीस पाटील गावचे येत नाहीत आणि ते या ठिकाणी येऊन आम्हाला न्याय देत नाहीत किंवा त्याचा रिपोर्ट देत नाही, तोपर्यंत ती बस इथून निघणार नाही. मी शेगाव आगार श्रीराम भोपळे.
या बसमध्ये किती प्रवासी बसलेले होते?
या बसमध्ये पंचवीस ते तीस प्रवासी होते.
आता ते प्रवासी मग?
आता ते त्यांच्या जीविताला काही हानी झालेली नाही, ते निघून गेले.
बरं, ठीक आहे. तुमची काय मागणी आहे मग आता?
आमची मागणी असं आहे की त्या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे, कारण अन्यथा पुढे जर असं घडत राहिलं तर विनाकारण कोणाच्या जीविताला जर हानी झाली तर त्याला जबाबदार कोण राहील?
मग आता तुम्ही बस काढत नाही का इथून?
नाही, आम्ही काढणार नाही. जोपर्यंत पोलीसची गाडी येत नाही किंवा पंचनामा करत नाही तोपर्यंत आम्ही इथून बस हलवणार नाही.